भिवंडीत मोबाईल चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला अटक, 1.5 लाखांचे 13 मोबाईल जप्त. भिवंडी शहरात मोबाईल चोरीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतानाच एका हॉटेलमध्ये टेबलावर राहिलेला मोबाईल चोरी केल्याची घटना हॉटेलमधील सीसीटीव्हीमध्ये कैद झाली होती. शांतीनगर पोलिसांनी मोबाईल चोरट्यास नवी बस्ती परिसरातून अटक केली असता त्याकडे चोरी केलेला मोबाईल आढळून आला. त्यास ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता 2022 मध्ये वर्तकनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत त्याने केलेल्या घरफोडीच्या गुन्ह्यातील तब्बल 12 मोबाईल असे एकूण 1,45,000 रुपये किमतीचे 13 मोबाईल जप्त करण्यात यश मिळवलंय. विशेष म्हणजे अटक केलेला गुन्हेगार रिजवान उर्फ रिज्जो नबी इनामदार यावर चोरी, जबरी चोरी अशा पद्धतीचे भिवंडी, ठाणे, कल्याण, मुंबई व या परिसरातून एकूण 21 गुन्ह्यांची नोंद आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
दिवसेंदिवस मोबाईल चोरीचे प्रकार वाढत चाललेले आहे. माननीय वरिष्ठ यांचे सूचना, मार्गदर्शन, त्याचप्रमाणे आमचे झोन 2 DCP साहेब, ACP साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक काम करत आहे. अशीच एक घटना घडलेली आहे. मोबाईल चोरी झालेली आहे. शांतीनगर पोलीस ठाणे हद्दीतील एका हॉटेलमधून मोबाईल चोरीला गेला होता. खबर मिळाल्यानंतर डिटेक्शन पथकाचे PSI Ghuge आणि त्यांचा स्टाफ यांनी हॉटेलमधील फुटेज तपासले. फुटेज तपासल्यानंतर जो मोबाईल उचलून घेणारा जो आरोपी आहे त्याला निष्पन्न केले. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडनं जागीच चोरी केलेला मोबाईल हा हस्तगत केला. पथकाने डिटेल इंट्रोगेशन केल्यानंतर वर्तकनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे 2022चा. घरफोडी चोरी केली होती. शॉपमधून मोबाईल चोरी केले होते. त्या मोबाईल 12 मोबाईल त्याच्यामध्ये त्या गुन्ह्यातले पॅक पीस रिकव्हर केलेले आहेत. अशा प्रकारे आरोपी त्याला अटक केलेली आहे आणि 13 मोबाईल एकूण 1,45,000 किमतीचे हस्तगत केलेले आहे.
आरोपी जो एक सराईत गुन्हेगार आहे, त्याच्यावर किती गुन्ह्यांची नोंद?
आरोपी सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर चोरी, जबरी चोरी असे 21 गुन्हे दाखल आहेत. ठाण्यामध्ये आहेत, मुंबईमध्ये कुर्ला, दादर या परिसरात देखील जुना त्याचा रेकॉर्ड आहे.